सो गाईस, आम्ही सकाळी उठून रांगोळी काढली या आमच्या येड्या बहिणीने आणि नंतर आम्ही थोडं गणपती बाप्पाची तयारी, हार वगैरे हे बनवत होतो हे आमचे आजोबा.
असा कोण काढतो फोटो?
नंतर आमचे हे बाजूचे विकी शेठ आणि आमचे गणपती बाप्पा.
नवीन घेतला काय परत?
गणपती बाप्पांचे हे सगळे आम्ही, मी इथे आलो, इथे फळे ठेवली, थोडीफार फळे होती ती ठेवली मी इथे, चार पाच पाच फळे ठेवली. नंतर हे पप्पाने हार घातले. नंतर मी थोडे इथे गणपती बाप्पाच्या समोर फुले इथे सगळे डिझाईन वगैरे ठेवले. आणि नंतर माझ्या बहिणीने इथे फुले लावलेली आणि मी इथे नंतर पूजा करून मी पाया पडत होतो. आणि नंतर माझ्या बहिणी इथे राखी बांधत होत्या. एक बहिणीने राखी बांधला इथे, जी यूट्यूबर आहे ती. आणि नंतर पुढे इथे मम्मी इकडे फुले वगैरे वाहत होती, पूजा करत होती त्या पण. नंतर आमच्या आई पूजा करायला आली. आई एकदम टिक्का वगैरे गणपती बाप्पाला लावले वगैरे. नंतर सगळं तिने पण पूजा केला. नंतर आली आमची दीदी. दीदीने पूजा वगैरे केला दीदीने सुद्धा. नंतर आमचे घरातले एकमेव अध्यक्षपद ज्यांना बोलतात ते आमचे भाऊ, ते आले आरती ही पूजा करायला सुद्धा. पूजा करून सगळे दुर्वा वगैरे ठेवला. नंतर मग आमची आरती चालू झाली, जी आमच्या दीदीने घेतली आणि ती आरती करत. आणि नंतर आम्ही सगळे आमचे भाऊ वगैरे सगळे. आणि नंतर आमचा फोटोशूट चालू झालेला थोडाफार, तो फोटोशूट केला. घरातले आजी, गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला गेलो आणि नंतर ते तिथून आम्ही गेलो आतमध्ये आणि तिथून आम्ही दर्शन घेतले त्यांचे. असे आम्ही एक.
गेलो आतमध्ये आणि तिथून आम्ही दर्शन घेतले त्यांचे. असे आम्ही एका एका नंतर आमचा फोटोशूट चालू झालेला थोडाफार. तो त्यात निघालो होतो बाहेर. सो आम्ही 6 जण फिरायला बाहेर गेलो. सो आम्ही नंतर आम्ही लाल बाबा चिपळूणचा महाराजा ज्याला म्हणतात त्या गणपतीचे आम्ही दर्शन घेतले व आमचा तिथे सत्कारसुद्धा केला. तो आमच्या भावाने बहिणीच्या हस्ते द्यायला सांगितला व तो आम्ही स्वीकारलासुद्धा. आणि नंतर आम्ही तिथूनही गेलो नवसाच्या राजाच्या गणपतीला, ते दर्शन आम्ही त्यांचं घेतलं. नंतर सुद्धा आम्ही भरपूर चिपळूणचे गणपतीचे दर्शन घेतले व आम्ही खेरडीकडे जाण्यासाठी निघालो. होती सगळ्यांना, म्हणून आम्ही खायला गेलो तिथे. तर आम्ही तिथे कॅफेमध्ये बसलो. आपले श्रद्धास्थान जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चिपळूणमधला, सो तिथे आम्ही नंतर जाऊन गेलो. नंतर आम्ही तिथे गेलो व नंतर आम्हाला एक टेबल पाहिजे होता म्हणून टेबल घेतला, पण आमच्या गाडीत बसत नव्हता. सो पप्पा आणि भाऊ गाडीवरनं घेऊन जात होते. सो आम्ही नंतर गेलो. सो तर उशिरा घरी, तर सगळे जरा भडकले होते, पण ठीक आहे. नंतर मग आम्ही आरतीला सुरुवात केली व सायली मॅडमनी आरती घेतली. सो
गणपती बाप्पांची आरती आता इथे संपते. त्यानंतर आम्ही जेवून नंतर मग मम्मी आणि दीदी फुगडी खेळते व नंतर आम्ही थोड्या वेळाने पत्ते खेळायला बसतो व सो आमचा दिवस इथे संपतो. सो लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आम्हाला विसरू नका. Bye, good night.